नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहे की आपण सागवान लावला होता, बांबूची झाडं लावली होती. पण झाडं जिथं आहे तिथं तण बी असणार, त्यामुळे त्या काट्यांच्या आजूबाजूला खूप तण आलं आहे मित्रांनो. आणि ते तण तर काढावं लागेल, त्याशिवाय ती झाडं मोठी कशी होणार? मग ते तण काढताना जी मजा मस्ती झाली आहे त्याचे दोन पार्ट मी मित्रांनो टाकतोय. आत्ता हा पहिला पार्ट मित्रांनो येईल. तण काढताना आपण तणही काढलेलं आहे आणि लोकांचे मित्रांनी पायही खेचले आहेत एकमेकांचे. झालेली मजा मस्ती या दोन भागामध्ये पहा. धन्यवाद. स्वच्छता अभियान.
काय झालाय काय? काय प्रश्न? ए, यादीत नाव घ्या.
ए, पावती फाडा.
यादीत नाव घ्या, यादीत.
पावती फाडा सुकाळ्याच्या.
ए बंडा, 2 मिनिट आळू कोणी.
आणि हाडं टाकते नाही, हाडाचा आणि त्या खताचा काय संबंध नाही.
या.
ही टाकते ना इथले हाडं, झाडाला होते झाड, ते हाडं लागू हाडात खत नसतं.
अस्थि टाकली, अस्थि कोणत्या झाडाला टाकली?
हो नाना, इथल्या शेंडा चोळत यायला तिकडे.
हो ना का? अहो, त्या शेंड्याला काम नाही म्हणून सोडतंय ते.
हो, नाजूक आहे बरं का, लक्षात घ्या. नाजूक आहे जरा.
बर, अजून काय वाकू शकत नाही.
ह्याच्या आईचं हे जे कुदळ कुठले आणले ना, नाजूक शेण नाजूक झालंय म्हणून कुदळ.
तुमचं सगळं आवरल्यावर मला फोन करा, मी तिथे येतो. कुठं?
त्या नाही, नाश्ता आहे आज 8:30ला माझा.
मला नाश्ता देणार आज.
ए नाना, ही काय
स्वच्छता केलं.
8:30ला नाश्ता ज्याने ज्याने आज 8:30ला नाश्ता खाऊन जायचा आहे.
ना ना, आम्ही नाही,
शेव टाकून.
आम्ही नाही, आम्ही नाही देणार.
हो, शेव टाकून नाश्ता आणि जो करणार नाही ना त्याला डाळ टाकून घोडा आहे.
यादीतून जेवणा यादीतून वागायचं आहे.
साहेब मीच करून झाले, माझ्यावर काय करून टाकू.
तुम्ही काय करू नका, निवड व्हिडिओग्राफी करा. हो, तुम्ही निवड व्हिडिओग्राफी करा.
आ
ते बघून आणि गावातली पाच सहा माणसं वाढली तरी वाढली.
अजून वाढत नाहीत.
हा, जेवायला.
संध्याकाळी 8ला नुसतं टायमिंग टाका की दोन्ही हेल्पर घालून जातील नदीवर.
आणि आम्ही कामं करतोय, आमची नाव यादीतून वगळत्यात.
आता दिसणार झाल्यात.
हा, आणि एसटीचं नाव वगैरे काय करायचं सांगा.
तुमचं झालं त्या.
आमचं काय आहे माहिती आहे का, रात्री याचा आम्हाला मृत्यू म्हणून उदाहरण आहे.
धार्जन नाही, धार्जन नाही.
ना ना, ते 2 किलो राहिले की पोरग्याच्या लग्नाचं.
राहिलं की राव.
जेवण मागायचं नाही, 10 जेवण झाली बोलून नाही आम्हाला यादीतनं वगळून.
हाच करला. हा हा.
कवा आलायस तू सांगा ते.
या बोलवलं नाही म्हणून याचा संबंधच काय, बरोबर आहे नाही?
बोल नाही.
कोण म्हणतोय सांग, बोलून नाही.
अरे तू 2 किलो नव 20 किलो मटण देतो, किती पण खावा.
ते नानाला घाल 20 किलो, त्या नानाला घाल 20 किलो.
तुम्ही आठवडा झाला कुठं गायब होता काय? आलं नाही आठवडा झाला.
2 किलो कशाला मागताय?
आठवडा झाला तुम्ही आलं नाही.
गरीब बाबांनी काय खातोय हाय म्हणा.
तसं नाही तुटते. उपरतो थांबा, खाली नसलं बघून उपरतो. थांबा थांबा, दिसलं मूळ दिसलं समज निघत नाही आता, निघत नाही. थांबा, मूळ दिसलं.
आता पानगड चालू आहे.
गप उभा लोक.
एवढे जोक ऐकणार आहे का साहेब?
ए, अरे साहेब सांगते ऐकते जरा.
जरा कर पाहिजे नाही.
हा.
अरे काय?
जो काय केलं चाय हो चाय जरा.
मला अजिबात सांगू नका म्हणून सांगितले त्यांनी.
सांगा एवढं हे काढा की.
हा. काढतो की अहो, ना वर यायला नको काय हे काय.
त्याला बी लय खतरनाक काटा आहे त्याला. एक आहे तिथे, एक दोन आहेत.
नाही झाला.
सर या. समाजाला गरज आहे तुमची.
सर या, तुमच्यासारख्यांची हे गरज आहे इथं आज.
सर कधी नाही. हे बोचाला ताप आलाय.
समाजाला गरज आहे तुमची
आज या ही जागा तुमच्यासाठी राखीव आहे.
बरं सर, आज येऊ नका तुम्ही, फक्त ऑर्डर द्या बाजारात.
ही जागा आहे.
सर पळत येते बघ लगेच.
कधीही घडणार नाही शक्य.
होय.
त्यांना हे दान करायचं माहित नाही.
सांगा होय सर.
मी सवाल ऐकायला मला म्हणलं सर कुठं घेतील, ह्याने काय या कोपरा भरलाय का?
41 लाखाचा सवाल धरला वाटतं.
किती?
31 लाख, हा 31 लाखाचा.
30 लाख 31 हजार.
सरांनी
कोणी
नाही नाही सर,
31 रुपये घेणार नाही ती बाबा.
नाही नाही, तुमच्या गावात करतो आणि बोशाला 41 धरलाय.
नाही इथं कोणी धरला मग?
तो काय माहिती, व्हॉट्सअपला बघितलं स्टेटस.
हा अवधूत ते इकडं आहे, इथं काय तांबड्या टाकीकडे ते अवधूत काय?
नाही ते
इथं घुबडे पुढं.
हो काटाल.
हा हा हा. खीरबीर आहे ना हो? कॉमन कॉमन खीरबीर असते ना, ते आहे ना हो?
अच्छा अच्छा, सगळं आहे.
ते आपल्या कुठलं आले?
अ
हे सगळेच
हा
तात्या आहे की
नाही, आपलेच नाही.
नाही नाही.
विचारतात ते.
तात्याकडे पास घेऊ की आपण?
नाही नाही, सगळ्याच नाही. गावातल्या कुठल्याही माणसाने घेऊन जाऊ.
ए मधली जरा उठेल पुढं.